नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा ravyacha shira. या शिऱ्याचं मी अगदी अचूक असं प्रमाण सांगितलेलं आहे, ज्यामुळे तुमचा शिरा अजिबातही चिकट होणार नाही किंवा मोकळा फडफडीतही होणार नाही. एकदम व्यवस्थित आणि छान अशी कन्सिस्टन्सी त्याला आलेली असेल. तर सगळ्यात आधी एक कढई गरम करून त्यामध्ये मी पाववाटी तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आपली सगळ्यात आधी चूक होते ती इथेच. आपण काय करतो तर रवा आधी भाजून घेतो, मग त्यावर तूप ओततो. असं केल्याने तूप जर थंड असेल तर तूप जास्त लागतं. तुम्ही या प्रकारे जर तूप आधी गरम करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये जर रवा ओतलात तर अगदी कमी तुपामध्ये सुद्धा आपला रवा एकदम मऊसूत असा शिजला जातो. त्यामुळे माझी ही टीप अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे कमी तुपामध्ये सुद्धा तुमचा रवा अगदी छान मऊ लुसलुशीत असा होणार आहे. आता हा रवा आपल्याला मंद आचेवर एक 5 ते 6 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. गॅस बिलकुलही मोठा करायचा नाही, कारण मग काय होतं तर रवा लगेचच खाली करपायला लागतो आणि त्याचा कलर बदललाय म्हणून आपण रवा काढून घेतो. तर तसं न करता रवा अगदी मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला रवा छान असा भाजून झालेला आहे आणि आपल्याला हवा तसा कलरही याला आलेला आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. यामध्ये मी काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत आणि थोडेसे मनुके. हेही या रव्यामध्ये आपण 1-2 मिनिट छान परतून घेऊयात. आता आपले ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित त्यामध्ये परतल्या गेलेले आहेत. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचं केळ छान हाताने मॅश करून तेही घालणार आहोत. केळाचे तुकडे करून घालण्यापेक्षा तुम्ही जर हाताने असं मॅश करून घेतलं तर केळ सगळ्या रव्याला व्यवस्थित असं लागलं जातं. त्यामुळे केळ घातल्यानंतर अगदी चमच्याने छान चोळून चोळून आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. केळामुळे आपल्या शिऱ्याची चव तर वाढतेच, पण तो अगदी मऊ लुसलुशीत असा होतो. त्यामुळे केळ जर तुम्ही कधी घालत नसाल तर नक्की घाला. आता केळ घालून 1-2 मिनिटं रवा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घालणार आहोत. पण लक्षात ठेवा की दूध आणि पाणी दोन्हीही आपल्याला गरम करून घालायचं आहे. तुम्हाला जर दूध घालायचं नसेल तर यामध्ये तुम्ही 2 वाटी गरम पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. आता रवा छान मिक्स करून त्यावर आपल्याला एक वाफ येईपर्यंत झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता 1 मिनिटातच याला छान अशी वाफ बसलेली असेल. मग झाकण काढून घेऊन आपण चमच्याने परत एकदा तो हलवून घेऊयात.
रवा ऑलरेडी आपण छान भाजून घेतल्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ नाही लागत. त्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी साखरही घालून घेऊयात. मी इथे 1 वाटी रव्यासाठी 1 वाटीच्याच प्रमाणाने साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड कसं आवडतं त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता साखर छान विरघळेपर्यंत आपल्याला हा शिरा हलवून घ्यायचा आहे. नंतर यावर झाकण ठेवून परत एकदा एक मस्त अशी वाफ काढून घेऊयात. आणि आता सगळ्यात शेवटी यावर वेलची पूड घालून याला छान हलवून घेतलं की आपला मऊसूत असा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्हाला शिरा हलवतानाच लक्षात येत असेल की किती मऊसूत आणि मस्त असा आपला शिरा झालेला आहे. बिलकुलही तो चिकटसुद्धा झालेला नाही आहे किंवा मोकळा फडफडीतही नाही. खूप कमी तुपामध्ये सुद्धा अगदी छान अशी त्याला कन्सिस्टन्सी आलेली आहे. जर मी सांगितलेल्या प्रमाणात आणि त्या प्रकारे जर तुम्ही असा शिरा कराल तर तो तोंडात टाकता क्षणी विरघळणार आहे आणि हा शिरा दिवसभर मऊसूत असा राहतो. त्यामुळे जरी तुम्हाला मुलांच्या टिफिनला द्यायचा असेल तर बिलकुलही तो कोरडा झालाय म्हणून मुलं परत आणतायत असं कधीच होणार नाही. त्यामुळे या प्रकारे तुम्ही शिरा नक्कीच ट्राय करा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअरही नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.